हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma आहे आपल्या तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आपण ज्यावेळी बाहेरचे ब्लाऊज शिवायला घेतो त्यावेळी आपल्याकडून कळत नकळतपणे एखादी चूक होऊन जाते. तर माझ्याकडून काय चूक झाली हे या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे आणि त्या चुकीची पनिशमेंट मी स्वतःला कशी करून घेतली हेही या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
हा कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊज तुम्ही या अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये बघितला असेल, कारण मी तुम्हाला तुमच्या लक्की कस्टमरसाठी अशा पद्धतीने शिल्लक राहिलेल्या कापडातून पर्स बनवायची हे दाखवलं होतं. तर त्याच लक्की कस्टमरचा माझ्याकडून ब्लाऊज हा डॅमेज झालेला आहे. ब्लाऊजला इस्त्री करताना ब्लाऊज माझ्याकडून थोडासा जळालेला आहे, त्यामुळे अशा पद्धतीने ते डाग दिसत आहे. भले तो डाग एवढा दिसून येत नाही तरीसुद्धा आपल्याकडून कस्टमरचा ब्लाऊज हा डॅमेज झालेला आहे हे तर खरं आहे. आपण ज्यावेळी बाहेरचे ब्लाऊज शिवायला घेतो त्यावेळी कधीतरी आपल्याला असे प्रॉब्लेम येतात. मग कधीतरी असं वाटतं की आपण ब्लाऊज शिवायचे की नाही, जेवढे आपण कमवले तेवढे असे आपल्याला एका वेळेला कोणाला तरी द्यावे लागतात. म्हणजे जर हा ब्लाऊज डॅमेज झालेला आहे तर काही कस्टमर त्या ब्लाऊजचे पैसेसुद्धा मागतात. मग आपण जेवढे पैसे कमवले तेवढे ते ब्लाऊजला रिटर्न द्यावे लागतात. मग अशा वेळेला असं वाटतं की आपण बाहेरचे ब्लाऊज घ्यावेत की नाही. तुम्हालासुद्धा असा अनुभव आलेला आहे की नाही हे खरंच मला कमेंट करून नक्की सांगा. या ब्लाऊजवरून मला एक गोष्ट आठवली म्हणून ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे बघा, हा कस्टमरचा ड्रेस होता आणि हा माझ्याकडे अल्टर करायला आलेला होता, पण चुकून त्याच्यावरती माझ्याकडून शाईचे डाग पडले. तर त्या कस्टमरने त्या ड्रेसचे डबल पैसे माझ्याकडून घेतलेले होते. भले आपल्याला माहीत असतं त्या ड्रेसचे तेवढे पैसे नाहीत, पण कस्टमर बोलला की नाही माझा ड्रेस उडालाच होता, तर आपल्याला नाईलाजाने तेवढे पैसे द्यावेच लागतात.
ज्यावेळी कस्टमर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे कापड घेऊन येतात त्यावेळी सगळेच कापड चांगले असतात असं नाही, काही कापड खूप चुरगळलेले असतात. मग अशा वेळेला आपल्याला त्यांना इस्त्री करावीच लागते किंवा आपल्याला प्रोफेशनल पद्धतीने काम करायचं असेल तर आपल्याला इस्त्री करावीच लागते. त्यामुळे इस्त्री करताना असे छोटे छोटे प्रॉब्लेम नेहमीच येतात किंवा कधी कधी ऑइलचा डाग लागतो, कधी कधी एखादा ब्लाऊज चाकामध्ये अडकतो, असे काही प्रॉब्लेम येतातच. त्यामुळे खचून जायचं नाही, आलेल्या प्रॉब्लेमला अगदी प्रामाणिकपणे सामोरं जायचं आहे. तर हा ब्लाऊज माझ्याकडून थोडासा डॅमेज झालेला होता, तर मी ताईच्या त्या घरी जाऊन सांगितलं की ताई अशा पद्धतीने माझ्याकडून थोडासा ब्लाऊज डॅमेज झालेला आहे. तर ताई बोलली ठीक आहे, तू प्रामाणिकपणे सांगितलंस तरी, नाही तर काही जण असेल तर बोलले असते अगोदरच आहे किंवा काही जण कबूल झाले नसते, पण तू प्रामाणिकपणे सांगितलंस ठीक आहे. पण इथे एखादी दुसरा कस्टमर असता तर कदाचित त्याने ब्लाऊजचेही पैसे घेतले असते, कदाचित साडीचे सुद्धा पैसे घेतले असते आणि आपल्याकडून चूक झाली म्हटल्यानंतर आपल्याला ते देणं भागच असतं. तर त्या ताई चांगल्या होत्या, त्यामुळे त्या ताईंनी ब्लाऊजचे पैसे घेतले नाहीत. तसं बघायला गेलं तर मला इस्त्री करायची खूप भीती वाटते, म्हणून मी पेपर टाकून नेहमी इस्त्री करते. तरी सुद्धा त्या दिवशी कसं काय पेपर टाकून सुद्धा कापड डॅमेज झालं काही आयडियाच नाही, पण ठीक आहे, it's okay. आपल्याला काम करताना असे प्रॉब्लेम येतातच, म्हणून आपण खचून जायचं नाही, अजून जोमाने अजून मेहनतीने काम करायचं आहे.
आता मी मला काय पनिशमेंट करून घेतले हे सांगते. तर त्या ताई ब्लाऊजचे पैसे देत होत्या, पण मी ते पैसे घेतले नाहीत, कारण आपल्याला सुद्धा थोडंसं लक्षात राहिलं पाहिजे की आपल्याकडून अशा पद्धतीची चूक झालेली आहे आणि नेक्स्ट टाइम आपण अजून जास्त काळजीपूर्वक काम करू. हेच जर मी पैसे घेतले असेल कदाचित मी जास्त सिरियसनेस झाले नसते की it's okay, चला काही नाही होतं, एवढं छोटंसं डॅमेज झालं काही प्रॉब्लेम नाही आहे. पण हेच मी पैसे नाही घेतले, त्यामुळे मला नेहमी लक्षात राहील की हां आपलं अशा पद्धतीने नुकसान झालेलं आहे. त्यामुळे कोणतेही काम करताना काळजीपूर्वक करायचं आहे आणि जरी प्रॉब्लेम आला तरी खचून जायचं नाही, तर अजून जिद्दीने काम करायचं आहे. तर जास्त प्रमाणात जर काम करत असाल तर तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीचे प्रॉब्लेम आले असतीलच. मग तुम्ही त्याच्यावरती काय सोल्युशन केलेत किंवा तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आलेत हे मला खरंच कमेंट करून सांगा. मला सुद्धा तुमचे प्रॉब्लेम ऐकायला नक्की आवडतील. आणि मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की मला इथे येऊन 1 वर्ष सुद्धा झालेलं नाही आणि माझा बऱ्यापैकी बिझनेस सेटअप झालेला आहे. तर हे कसं झालं हे तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा. जशी मी कमी वेळामध्ये जास्त ग्रो झालेले आहे तसं तुम्हाला सुद्धा जर कमी वेळामध्ये जास्त ग्रो व्हायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की ताई तू काय केलं, मग मी ह्याच्यावरती नक्की एक व्हिडिओ बनवेन. आता इथेच थांबते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.